परळी शहरातील तक्षशिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आयोजित सन्मान कर्तृत्वाचा गौरव गुणवत्तेचा कार्यक्रम संपन्न. प्राध्यापक नागेश जोंधळे यांचे दहावी बारावी नंतर करिअर घडवण्याच्या संधी या विषयावर सखोल मार्गदर्शन संपन्न. परळी प्रतिनिधी. परळी शहरातील तक्षशिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचा आयोजित सन्मान कर्तृत्वाचा गौरव गुणवत्तेचा हा कार्यक्रम संपन्न झाला असून या कार्यक्रमात या कार्य उपक्रमाबद्दल बाळासाहेब जगतकर यांचे सर्व स्तरातून अभिनंदन व पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या असल्याची माहिती ही देण्यात आली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की, परळी शहरातील तक्षशिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व साप्ताहिक मानपत्रच्या वतीने भीमनगर, साठेनगर, रामनगर व प्रबुद्धनगर येथील दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा व विशेष प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तीचा तक्षशिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने सत्कार व दहावी बारावी नंतर काय या विषयावर विशेष मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रज्ञा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट अनंतराव जगतकर, तर प्रमुख उपस्थिती बीड येथील देवगिरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप रोडे, तर आई सेंटरचे संचालक प्राध्यापक नागेश जोंधळे, व्याख्यान प्रमुख पाहुणे म्हणून परळी शहरातील नामवंत युवा उद्योजक व्ही के कलर होमचे संचालक विनोद कांबळे, तर विशेष निमंत्रित म्हणून मुंबई रेल्वे मेट्रोचे व्यवस्थापक राजू श्रावणराव जगतकर, गंगाखेड येथील सुप्रसिद्ध डॉक्टर तथा राजश्री हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गुणवंत जगतकर, विधितज्ञ ॲडव्होकेट दिलीप उजगरे, प्राध्यापक विलास रोडे, राज्यस्तरीय क्रीडा शिक्षक आदर्श पुरस्कार कर्ते परभणी लोहगावचे नरसिंह कॉलेजचे शिक्षक शेख सर, नरसिंह कॉलेज लोहगावच्या डॉक्टर प्राध्यापक यशस्वी जगतकर, औरंगाबाद हायकोर्टाच्या वकील ॲडव्होकेट ऐश्वर्या पवार बनसोडे, न्यूज महाराष्ट्र वनचे संपादक खांडेकर आदी उपस्थित होते. तर विशेष मार्गदर्शक म्हणून आई सेंटरचे संचालक प्राध्यापक नागेश जोंधळे सर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले असून विद्यार्थ्यांनी काय करावं याविषयी सखोल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमात दहावी, बारावी व विशेष प्राधान्य मिळवलेल्या व शेतकरी कुटुंबातील अनिशा विलास आधोडे हिने नीट परीक्षेत सातशेपैकी पाचशे ब्याऐंशी गुण घेऊन, तर ॲडव्होकेट संजय जगतकर यांच्या मुलीचा कॅनडा येथे मानसशास्त्र या विषयावर निवड झाल्याबद्दल हृदय सत्कार करण्यात आला. यात एकूण एक्कावन्न विद्यार्थ्यांचा शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह व प्रमाणपत्र देऊन सहकुटुंब सहपरिवार सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमास भीमनगर, साठेनगर, रमानगर, प्रबुद्धनगर येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदरील कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल आयोजक बाळासाहेब जगतकर यांचे कौतुक करण्यात आले.
असून यांना पुढील कार्यास खूप खूप शुभेच्छा दिल्या असल्याची माहिती ही प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आली. या कार्यक्रमास प्राध्यापक संगपाल समुद्रे, सोपानराव ताटे, ॲडव्होकेट संजय जगतकर, प्राध्यापक बालाजी जगतकर, मिथुन रोडे, प्राध्यापक महादेव हावळे, महादू रोडे, अशोक तरकसे, अशोक जगतकर, राज जगतकर, सिद्धार्थ जगतकर, उत्तम समुद्रे, संजय शिंदे, दशरथ जगतकर, राहुल जगतकर, रावसाहेब जगतकर, कपिल ताटे, चेतन ताटे, किरण कांबळे, रमेश तायडे, विशाल बनसोडे, मनोज कांबळे, रमेश जगतकर, धम्मा अवचारे, राम हवळे, समाधान भिसे, दौलत हनवते, सारनाथ जगतकर, बंडू इंगळे, विवेक बनसोडे इत्यादी सह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बोधाचार्य आनंद तुपसमुद्रे यांनी, प्रास्ताविक वंचित बहुजन युवा आघाडीचे परळी शहराध्यक्ष तथा तक्षशिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे उपाध्यक्ष प्रेम जगतकर यांनी, तर आभार तक्षशिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संचालिका डॉक्टर प्राध्यापक यशस्वी जगतकर यांनी मानले.